नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आणल्यात आम्ही शेवंड्या. तर शेवंड्याचे दोन प्रकार मी करणार आहे. त्याच्यामध्ये एक असा मस्त spicy म्हणजे तिखट तिखट झणझणीत असा रस्सा बनवणार आहे आणि एक बनवणार आहे ते काहीतरी वेगळंच असणार आहे. तर व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, अगोदर मी रशासाठी काढून घेते. रशासाठी ज्या आहेत ना त्या छोट्या छोट्या घेणार आहे, एकच छोटी आहे म्हणाल तर. आणि बघा, आता ह्या ज्या चार ठेवल्यात ना ह्याचं मी एक वेगळा प्रकार करणार आहे. तर बघा, शेवंड्या अगोदर मी सगळ्या साफ करून घेणार आहे, फक्त मी रशासाठी थोड्याशा वेगळ्या काढतीये. ही मी रशासाठी करतीये म्हणून ही बघा कट करून घेतली आहे. याच्यात जो मधला दोर आहे तो काढून घेते. हे बघा, अशी ही शेवंडी छान साफ झालेली आहे. तर बघा, आता ही अशी साफ करून झालेली आहे. तुम्ही आहे ना कैचीने सुद्धा कट करू शकता, पटकन केलं जातं. सगळे आहेत ना ते मी असे सगळे साफ करून घेते.
मित्रांनो, आता हे शेवंडे आम्ही खाणार. तर बघा आपल्या रशासाठी आहेत ना त्या अशा छान साफ जर करून घेतलेल्या आहेत मी. तर बघा यातला मधी जो दोरा असतो तो दोरासुद्धा व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आता हे आहे ना मी ह्या रशासाठी वापरणार आहे. तर ह्या बघा मी अख्ख्याच ठेवलेल्या आहेत, फक्त त्यांचे पाय काढलेले आहेत, बाकी मी अख्ख्या ठेवल्यात. ह्याचं मी तुम्हाला म्हटलं की नाही की मी काहीतरी वेगळं करणार आहे, तर ह्याचेसुद्धा असे छान मधला जो दोरा होता तो काढून घेतलेला आहे आणि आता ह्या व्यवस्थित धुवून घेते. तर बघा शेवंड्या कापून झालेल्या आहेत, साफ करून झालेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. धुतल्यानंतर बघा एकदम कसं क्लीन झालेलं आहे. तर आता मी सुरुवात करते. तर बघा साहित्य घेतले, खोबरं घेतले, हे ओला नारळ आहे, त्याच्यानंतर लसूण घेतलेली आहे, थोडंसं अद्रक घेतले, कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर बघा देठासकट घेतलेली आहे, त्याच्यानंतर मिरच्या घेतल्या, कांदा घेतलाय आणि टॅमॅटो घेतलाय. तर अगोदर आहे ना मी खोबरं, लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेते आहे. आता बघा हे आहे ना मी बारीक करून घेते. तर बघा पाणी टाकून मी असं छान बारीक करून घेतलेलं आहे. कलर बघा मसाल्याचा अगदी हिरवा आलेला आहे, कारण मी कोथिंबीरचं प्रमाण जास्त घेतलं होतं. तर हे मी काढून घेते. तर बघा हा जो मसाला बनवून घेतला आहे ना ह्यातला थोडासा मसाला आहे ना मी बाजूला घेते. बघा एवढा मसाला मी एवढा मसाला बघा मी बाजूला काढून ठेवलाय आणि आता आपला हा मसाला तयार आहे. बघा कांदा आणि टॅमॅटो जो घेतलाय तो अगदी बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा बघा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. बघा मी हंडी तापत ठेवली आहे, तेल टाकते, थोडीशी लसूण घेतली आहे ती टेचून घेते. बघा बघा कांदा जो घेतलाय तो कांदा टाकते. मातीचं भांड आहे ना तापायला वेळ जातो, पण तापल्यानंतर आहा ते खूप फास्ट तापतं. तर जी लसूण टेचून घेतली आहे ती लसूण टाकते आहे. आपल्याला सोनेरी होईपर्यंत म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत टॅमॅटो कट करूया.
टोमॅटो पण बघा आपला एकदम बारीक झालेला आहे. कांदा बघा आपला साधारण लालसर झालेला आहे. चवीनुसार बघा घरगुती मसाला टाकतेय. तेलातच बघा हळद टाकते, म्हणजे हळदीचा आहे ना जो उग्र वास असतो तो येणार नाही. आणि आत्ता जो मी मसाला करून घेतलाय तो मसाला टाकते. बघा आता आपला मसाला छान फ्राय झालाय, तेल बाजूनी सुटत चाललंय. तर आता मी टॅमॅटो जो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकते. आता आहे ना पाच मिनिटं आपल्याला मंद आचेवर हे ठेवून द्यायचंय. पाच मिनिटं बघा मंद आचेवर मसाला छान असा शिजून देते, म्हणजे टॅमॅटो सुद्धा आपला छान नरम होईल. तर बघा पाच मिनिटं झालेली आहेत, मसाला सुद्धा बघू शकताय तुम्ही. खरं म्हणाल ना तर मातीच्या भांड्यात हा हा जो खमंगपणा असतो ना तो अप्रतिम असतो. तर बघा आपला टॅमॅटो सुद्धा छान असा मॅच झालेला आहे मसाल्यामध्ये. मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते. थोडंसं कोकम घेतलंय बघा, कोकम टाकते. आणि मीठ टाकलंय ना तर दोन मिनिटं फक्त वाफ देते. दोन मिनिटं झालेली आहेत. मसाला बघा, थोडीशी कोथिंबीर टाकते आता. आणि बघा ज्या शेवंड्या मी रशासाठी काढल्या होत्या ना त्या मी आता त्या मसाल्यामध्ये टाकते. तुम्ही ह्याच्यामध्ये बटाटा सुद्धा टाकू शकता किंवा शेवग्याची शेंग टाकू शकता, अप्रतिम लागतं.
आता फक्त आहे ना पाच मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देते. तर बघा, पाच मिनिटासाठी शेवंड्या मी ठेवल्या होत्या वाफेवर. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. तर मसाल्याचं भांडं जे धुवून घेतलेलं आहे ना तेच पाणी टाकतेय बघा. आणि आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकंच पाणी आपण टाकायचंय. पाणी टाकून व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. तर बघा, झाकण लावून शिजत ठेवते. आता जे हे मी शेवंड्या बाजूला ठेवल्या होत्या, स्वच्छ ह्या धुवून घेतलेल्या आहेत, ह्यांचं मी काय करते ते आता तुम्हाला कळणार आहे. आपला जोपर्यंत रस्सा तयार होतोय तर बघा, हा जो मसाला मी ठेवला होता त्याच्यात बघा चवीनुसार मीठ टाकतेय, घरगुती मसाला म्हटलं ना तर मी वेगळा मसाला काहीच केलेला नाहीये. जो आपण रश्श्यासाठी मसाला केला होता त्यातलाच मसाला मी हा बाजूला काढलेला आहे. आणि आता आपल्याला हा मसाला आहे ना तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला छान असा मिक्स झालेला आहे. बघा, थोडंसं मी अगोळ घेते आणि हे अगोळ आहे ना त्या अगोदर मी शेवंड्यांना लावून घेणार आहे. आणि आता जो हा मसाला आहे तो मसाला मी शेवंड्यामध्ये भरणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी हा मागचा भाग आहे ना तो कट केलेला नव्हता, तर तो मागचा भाग सुद्धा मी आता कट करून घेणार आहे. आता हे सगळे पीस असे व्यवस्थित माझे शेवंडे आहेत ना कट करून झालेले आहेत. आता जो हा मी मसाला घेतलाय ना हा मी मसाला याच्यामध्ये लावून घेणार आहे. जास्त भरायचा नाही आपल्याला. हे सगळंच माझ्याकडनं तुटलं गेलंय. मला ही शेवंडी आहे ना व्यवस्थित कट करता आली नाही, समजूत घ्याल तुम्ही.
तर बघा आपला मसाला पूर्ण भरून झालेला आहे. आपल्याला हा मसाला टाकायचा नाही किंवा मी रशामध्ये वापरणार नाही, ह्या मसाल्याचाही वापर आपण ह्याच शेवंडी बनवण्यामध्ये करणार आहोत. तर बघा आपल्या शेवंड्या कलर बघा अशा छान यांना शिजून द्यायचंय आपल्याला. आता आपल्या शेवंड्या शिजतायत तोपर्यंत आपण इकडे वळूया. बघा मी पॅन तापत ठेवलाय, तेल टाकते. बघा तेल टाकलंय, तेल छान असं सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचंय. तेल बघा छान तापलेलं आहे. आता ज्या मी शेवंड्या घेतल्यात ना त्या शेवंड्या मी याच्यात सोडणार आहे. तर बघा स्मोक एकदम जबरदस्त बसलेला आहे. जो मसाला राहिला होता ना ह्याच्यामध्ये शेवंडीचा रस्सा आहे ना तो थोडासा मी घेणार आहे, जास्त नाही, थोडासाच घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा जो मसाला आहे तो मी मसाला ह्याच्यात टाकली आहे. आणि आता बघा ह्यांना आहे ना छान असं मी झाकण लावून शिजून देणार आहे. तर बघा झाकण लावून एक फक्त दोन मिनिटासाठी ठेवून देते. तर बघा दोन मिनिटं ठेवलं होतं झाकण, किती छान कलर आलेला आहे. तर बघा अजून ह्याला एक तीन ते चार मिनिटं शिजायला जाणार आहेत. परत झाकण लावून ठेवून देते. इकडे बघा जो झणझणीत रस्सा केलेला आहे तो छान असा तयार झालेला आहे. गॅस बंद करते तरी सुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे. तर बघा आपली शेवंडी आहे ना ती अशी परफेक्ट तयार झालेली आहे. कलर सुद्धा बघा शेवंडीचा अगदी चेंज झालेला आहे.
आहे की नाही बघून खावीशी वाटेल अशी. दोन मिनटं फक्त गॅस चालू ठेवते आणि बंद करते. तर बघा आपल्या शेवंड्या छान तयार झाल्यात. गॅस बंद करते. आपला रस्सा सुद्धा बघा, आहा काय तरी आली आहे बघा. आणि ग्रेव्ही सुद्धा बघू शकताय, ना पातळ ना घट्ट, अगदी परफेक्ट. तर बघा मस्त असं शेवंडीचा रस्सा आणि बघा स्मोकी शेवंडी, बघा थोडासा मसाला. तर बघा मित्रांनो, आज बनवलंय शेवंडीचा रस्सा, त्याच्यानंतर इकडे केले स्मोकी शेवंडी फ्राय. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलेलंच असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत येऊ द्या. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. मित्रांनो, मी शेवंडीचं वरचं कवर काढलं नव्हतं, तर बघा खाताना आहे ना हे असं व्यवस्थित आपल्याला काढता येणार आहे आणि हा गोळा फक्त बाहेर येणार आहे. म्हणजे खाण्यासाठी सुद्धा आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने. तर बघा ही जी स्मोक केलेली शेवंडी आहे ही बघा, हिचा कलर बघा आणि किती परफेक्ट झालेली आहे. तर ही सुद्धा आपण बघूया, आतला मसाला बघूया, आतमधला मसाला सुद्धा बघा. तर मग तुम्हाला कशी वाटली आजची डिश नक्की कळवा बरं का, आणि सबस्क्राईब करून या आमच्याबरोबर ह्या डिशवरती ताव मारायला, कारण चार दिवसानंतर आज आपण काहीतरी आपल्या किचनमध्ये spicy आणि चटपटीत बनवलेलं आहे. Thank you.